नागपूर शहराच्या गुन्हे शाखा सामाजिक सुरक्षा विभागाने घरफोडी आणि वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. एक फेब्रुवारी ते तीन फेब्रुवारी दरम्यान नंदनवन पोलीस ठाणे हद्दीतील शक्तिमाता नगर येथे एका घरातून मोठ्या प्रमाणात चोरी झाल्याची तक्रार प्राप्त झाली होती. यावर पोलिसांनी जलद कारवाई करत आरोपींना अटक केली आहे आणि मुद्देमाल जप्त केला आहे.
नागपूर शहरातील नंदनवन हद्दीतील शक्तिमाता नगरमध्ये एक फेब्रुवारीला रात्री एका घरात चोरी झाली. फिर्यादी अंकित दिगंबर फुतेरिया यांच्या घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील सामान लंपास केले. या चोरीत दोन एच पी गॅस सिलेंडर, एक लॅपटॉप, स्मार्टवॉच, घड्याळे, स्पीकर, इयर्सबड्स आणि चाळीस हजार रुपयांची ॲक्टिवा मोपेड गाडी असा मुद्देमाल चोरून नेला. चोरीची एकूण किंमत अंदाजे एक लाख शेहेचाळीस हजार सातशे रुपये होती. या घटनेच्या तपासासाठी पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू केलाय आणि त्यांनी मिळवलेल्या खात्रीशीर माहितीवरनं आरोपींना अटक केली आहे. सव्वीस वर्षीय आरोपी अमोल चंद्रशेखर चापेकर आणि चौतीस वर्षीय आरोपी कुणाल धनराज मनगटे यांनी या चोरीला कबूल केलाय आणि याच जोडीला पोलीस ठाणे सक्करदरा हद्दीत एक वाहन चोरीचा गुन्हाही केला असल्याचं सांगितलंय. पोलिसांनी आरोपींनी चोरलेला मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये ॲक्टिवा गाडी, पंधरा तोडे चांदीचे दागिने, स्पीकर, एअर्सबड, चार गॅस सिलेंडर आणि एक लॅपटॉप समाविष्ट आहे. जप्त करण्यात आलेला मुद्देमाल एकूण एक लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे रुपये किमतीचा आहे. या यशस्वी तपासाच्या पार्श्वभूमीवर नागपूर पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल, सहाय्यक आयुक्त निसार तांबोळी आणि अप्पर आयुक्त संजय पाटील यांचे मार्गदर्शन लाभले आहेत. पोलीस निरीक्षक कविता इसारकर व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
पोलिसांनी जलद कारवाई करून चोरीचा मुद्देमाल जप्त केला आहे आणि आरोपींना अटक केली आहे. या प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये कडक कारवाईसाठी पोलिसांचे प्रयत्न चालू आहेत.